नमस्कार मित्र हो, आज विषयच असा आहे आणि आपल्याकडं अनेक विषय असतात. तसा स्वभाव भोळा, सांगकामे, ऐकणारा, अशी माणसं स्वतःच्या आयुष्यामध्ये खरंच काही करू शकत नाही. ती इतकी त्यांची मनोवृत्ती भावनिक असते. कुठल्याही कार्यक्रमामध्ये पहा, अशी सांगकामे, भोळी भाबडी, ऐकण्यातली माणसं नक्की असतात. गाव तिथं ही अशी भोळी भाबडी सरळ मनाची माणसं असतात. तुम्ही नाव कोणतेही ठेवू शकतात, XYZ. पण असाच आमच्या गावामध्ये अंकल नाव म्हणायचं त्याला, अंकल. पांढरे शुभ्र कपडे आणि भोळा स्वभाव, त्यामुळे अंकलचं विश्व हे असंच होतं. त्याला कोणीही केव्हाही त्याला आदराने म्हणायचे, अंकल आले की काम होतं. आणि त्याला थोडं झाडावर चढवायचे, हरभऱ्याच्या झाडावर. झालं, मोठी माणसं अंकलच्या भोळेपणाचा गैरफायदा घेऊ लागले. एका शेठच्या दुकानामध्ये तो कामाला असेल आणि शेठही त्याला थोडी मुभा देत की अंकलमुळं आपले काम बरेचसे होतात. तर सकाळीच आला अंकल, बरं का शेठ, एक जरा काम होतं. शेठ म्हणले, बोल ना. अंकल बोलू लागले, नाही जरा मला जरा गावामध्ये आपल्या नातेवाईकाचं लग्न आहे आणि तिथं जरा थोडंसं त्यांना मदत करायची कामाची. बर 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 बर, चालते चालते, जा. तर एकीकडं शेठचं बी नाव कौतुक, शेठने आम्हाला परमिशन दिली, पगार कट करीत नाही. आणि शेठ म्हणले की जा मग. मग इकडं शेठची बी तारीफ की शेठचं नाव की शेठ दिलदार आहे, अंकलला मुभा देतात.
हा दिवसभर कमीत कमी 50 लोकांना सांगायचं, शेठ मोठे आमचे भारी बरं का, माझा स्वभाव असा आहे भोळा भाबडा, गावातली कामं करतो, कुणी आडे अडचणीच्या लग्न समारंभ मैतीच्या यामध्ये हिरारीने भाग घेतो आणि माणुसकीचा धर्म पाळावा लागतो, माणुसकी. आणि अशा भोळ्या भाबड्याकडे माणुसकी खरंच असते. बाहेर अंकल इतंभू सगळे कामं पाहुण्यांचे उठक बसक, प्रत्येकाला काय हवंय काय नकोय असं, आणि जबाबदारी प्रत्येकावर लक्ष ठेवणं, कारण जोखीम असते ना, काही कार्यक्रम असला की नंतर कोण कुठला माणूस येतोय काय होतोय, बारीक नजर अंकलची, आणि वाईट माणसाला बराबर टिपून त्याला बाजूला काढणं. त्यामुळं अंकल असला की कार्यक्रम सुरक्षित आणि सहज व्यवस्थित पार पडतो. म्हणून अशा भोळ्या भाबड्या अंकलला विशेष प्राधान्य असतं. असे अंकल प्रत्येक ठिकाणी असतात पहा.